मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा व्हिडिओ चॅनल. मित्रांनो, या व्हिडिओचं शीर्षक बघून तुम्हाला कदाचित वाटलं असेल हे थोडं निगेटिव्हिटीकडे नेणारं संभाषण होणार आहे, कारण हे फार एक फेमस वाक्य आहे. The problem with the world is not the death, but what dies within human being while they are alive. म्हणजे एक आपली समस्या मृत्यू हा नाही आहे, पण आपण जिवंत असताना आपल्यामध्ये जे मृत होऊन जातं ती खरी आपली समस्या आहे. मित्रांनो, लीडिंग करत असताना किंवा मागच्या 20 वर्षामध्ये पार्टिसिपंटशी इंटरॅक्ट करत असताना बऱ्याच वेळा असं जाणवतं की रेझिग्नेशन हे प्रत्येकाचं कुठल्या ना कुठल्या एरियामध्ये इतक्या हाय लेवलला पोचलेलं असतं की मी तिथे काही करू शकत नाही किंवा माझ्याकडून हे होणार नाही. हताश निराश होऊन एखाद्या रिलेशनशिपमध्ये त्यांनी गिवअप केलेलं असतं, काही जणांनी फायनान्सवर गिवअप केलेलं असतं, काही जणांनी स्वतःच्या डेव्हलपमेंटवर गिवअप केलेलं असतं. ती खरी डेथ आहे विदिन देमसेल्फ्स. जेव्हा ते जिवंत असतात त्यावेळेस त्यांनी तो एरिया डेड करून टाकलेला असतो आणि तो इतका डेड होतो की त्यामध्ये परत परत कधी ते फिरकून म्हणतात की याला मी जिवंत करूच शकत नाही. त्यामुळे हे वाक्य कधी कधी संयुक्तिक वाटतं की the problem of the world is not the death but what dies within a human being when they are alive. विचार करा मित्रांनो, आपण सहजच जर आपल्या आयुष्याकडे पाहिलं तर आपण आयुष्यामध्ये बरेचसे आपल्या मुद्दे असे सोडून दिलेले असतात की आपण ते करू शकत नाही. आपण त्याला आपल्या स्वतःला सांगितलेलं असतं की मी हे नाही करणार, माझ्याकडून हे रिझल्ट्स मिळणार नाही. That is the death within human being while they are alive I am talking about. काही जणं म्हणतात मला हा सब्जेक्ट करणार येणार नाही, काही जणं म्हणतात मला बिझनेस जमणार नाही, काही जणं म्हणतात मला ग्रोथ पॉसिबल नाही, काही जणं रिलेशनशिप्समध्ये काही व्यक्तींसोबत म्हणतात मला याच्याशी कधीच जुळून घेता येणार नाही, किंवा असे असंख्य प्रश्न आहेत ज्यावर आपण गिवअप करून बसलेलो आहोत मित्रांनो. आणि ह्या गिवअप करण्याची कॉस्ट आहे की तो तो एरिया आपला डेड होऊन जातो, तिथे आपण परत कधीच ग्रोथ कॉज करत नाही आणि कोणी त्याला थोडीशी संजीवनी द्यायचा प्रयत्न केला तरी आपण त्यालाच प्रूव्ह करू शकतो की how it is not possible. मित्रांनो, मला असं वाटतं की आपलं लाईफ जे आहे, ज्या एरियामध्ये तुमची अशी वैयक्तिक इनसाइड फुली डेथ झालेली आहे तिथे संजीवनी मिळण्यातच यश आहे. म्हणजे कदाचित आत्ता तुमचा एखाद्यासोबत रिलेशनशिप वर्स्ट पॉसिबल कंडिशनमध्ये असेल, पण तो व्यक्ती तुमच्यासाठी महत्त्वाचा असेल तर तुम्ही तिथे नवसंजीवनी देऊ शकता if you decide to do so. आणि आम्ही असं पाहिलेलं आहे, अगदी 20-20 वर्ष ज्यांनी आपल्या जवळच्या नातेवाईकांचं अगदी तोंड पण पाहिलं नाही असे लोक परत एकत्र येतात.
18-18 वर्ष आईवडिलांशी न बोललेली मुलं परत बोलायला लागतात आणि परत त्यांचे संबंध चांगले होतात. सो it's possible मित्रांनो, हे पॉसिबल आहे. फायनान्शियली जे रिझाईन झालेले आहेत ते फायनान्शियली मिरॅकल्स कॉज करतात. काही जणांनी बिझनेसमध्ये त्यांच्या हताश निराश होऊन सोडून दिलेलं असतं, ते बिझनेसमध्ये रिवाईव्ह होतात. कारण हे का शक्य आहे? कारण जे डेड झालेलं आहे ना, त्याला कुठेतरी अलाईव्ह करण्याची गरज असते. ते हलवणं गरजेचं असतं माणसामध्ये जे डेड झालेलं आहे. तुम्ही पण सहजच विचार करून बघा, तुमच्या पण लाईफमध्ये असे बरेचसे काही गोष्टी असतील ज्या तुम्ही सोडून दिलेल्या असतील. तुम्ही ठरवलं असेल याच्याकडे मी बघणार नाही, भलेही मला त्याच्यासाठी नुकसान सहन करावं लागलं तरी चालेल. मुळात काय माहिती का मित्रांनो, माणूस हा या आशेवर जगत असतो की माझ्या लाईफमध्ये काही गोष्टी चांगल्या चालल्या आहेत ना, मग दोन चार गोष्टी नाही खराब असल्या, म्हणजे दोन चार गोष्टी खराब असल्या तरी काय फरक पडतो. 10 नातेवाईकांशी जमतंय ना माझं, मग 4 नातेवाईकांशी जमलं नाही तर काय बिघडतं. 2 भाऊ असतील तर एकाशी चांगलं जमतंय ना, दुसऱ्याशी नाही जमलं तर काय फरक पडतो. फायनान्समध्ये पण ठीक आहे ना, गरजेपुरतं मिळतंय ना, मग श्रीमंत नाही झालं तरी चालतं ना. सो आपण आपल्यालाच असं समाधान देऊन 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 आपल्यामध्ये जे डेड झाले ना त्याला डेड ठेवत असतो मित्रांनो. पण मला असं वाटतं की आपण सतत आपल्या स्वतःला आपल्यामध्ये जे डेड आहे त्याला जिवंत करण्याचा चान्स द्यायला पाहिजे. Because we are alive, आपण जिवंत आहोत. प्रत्येक एरिया रिवाईव्ह होऊ शकतो आपल्यामधला. आणि माझा असा ठाम विश्वास आहे की मन लावून जर प्रयत्न केला तर आपल्या लाईफमधला कुठलाच संदर्भ नाही आहे ज्याला आपण बदलून टाकू शकत नाही, कुठलाही. म्हणजे आज आपण काही असामान्यत्व असलेले लोक पाहतो. अगदी परवा मी एक छानसा व्हिडिओ पाहिला, एक दिव्यांग असलेला व्यक्ती होम डिलिव्हरीसाठी अगदी धडधडून काम करतोय आणि तो म्हणतोय की ठीक आहे ना, मी दिव्यांग आहे पण मी लोकांच्या लाईफमध्ये फूड पोचवू शकतो, त्यांच्या लाईफमध्ये आनंद आणू शकतो. किंवा अरुणिमा सिन्हा नावाची एक खेळाडू आहे, तिला चालत्या गाडीतून फेकून दिलं होतं ट्रेनमधून, तिचा एक पाय कट करावा लागला, पण ते एक पाय तिचा ज्यावेळेस कट झालेला होता त्यावेळेस तिने ठरवलं की मी नवीन कृत्रिम पाय लावून एव्हरेस्ट सर करेल आणि तिने ते केले. कारण they did not allow something to die within themselves. मित्रांनो, अशी असंख्य उदाहरणं आहेत. साऊथ आफ्रिकेचा तो ब्लेड रनर, तो तर फेमस झाला होता त्याच्या त्या पळण्याच्या एबिलिटीमुळे, पण दोन्ही पायाला ब्लेड्स होत्या त्याच्या. सो एक लक्षात घ्या मित्रांनो, हे सगळी उदाहरणं जेव्हा आपण पाहतो तेव्हा लक्षात येतं की आपण जे आपल्यामध्ये डेड एरियाज करून ठेवले त्याला कुठेतरी जागृत करण्याची गरज आहे, त्याला हलवण्याची गरज आहे.
हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी यासाठीच करत होतो की हा विचार मी एका व्हिडिओमध्ये ऐकला आणि सहजच विचार केला की आपले असंख्य व्हिडिओ बघणाऱ्यांना किंवा विद्यार्थी बघत असतात, उद्योजक बघत असतात, तुम्ही असे कित्येक एरिया असतील जे सोडून दिले असतील, याकडे लक्ष द्यायचं नाही असं ठरवलं असेल, that area are like dead within yourself. त्याला हलवा, त्याच्यातच तुमच्या लाईफचं यश दडलेलं आहे असं मला वाटतं. मित्रांनो, या व्हिडिओत इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.